ताईनो, सर्वांना खुश खबर, आनंदाची बातमी, सगळ्यात महत्वाची लाडक्या बहिणीच्या योजनेची मोठी अपडेट आज तुमच्यासमोर आणलेलो आहे. बघा, ती अपडेट अशी आहे की महाराष्ट्रामधील या महिलांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत. सहावा हप्ता हा त्यांच्या खात्यावरती आलेला आहे. तुमची आतापर्यंतची प्रतीक्षा, तुम्ही जी वाट बघितलेली आहे, तुमचं आतापर्यंत जे हरासमेंट झालेलं आहे की उद्या येईल उद्या येईल, पण फायनली तो दिवस आज येऊन ठेपलाय आणि महिलांच्या खात्यावरती धाड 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 1500 रुपये, 4500 रुपये, 7500 रुपये महिलांच्या खात्यावरती येत आहेत. आणि आतापर्यंत भरपूर महिलांनी, ताईंनी मला मेसेज केलेला आहे, त्या ताईंना पैसे आलेत. अशा सर्व भगिनी, त्या सर्वांच्या खात्यावरती पैसे कालपासून नाही तर परवा दिवशीपासून चालू झालेले आहेत. पण त्यावेळेस काही महिलांनाच आले होते, पण काल बऱ्यापैकी महिलांना आले आणि आज सुद्धा ते चालू आहे. आता डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला पैसा येत आहे, त्याचा अर्थ रविवार, शनिवार, सोमवार कुठल्या गोष्टीचं घेणं घेणं काहीच नाही. तुमचे पैसे हे डायरेक्ट अर्थ मंत्रालय ते तुमचं डायरेक्ट अकाउंट असे पैसे येतात. शासन ते डायरेक्ट तुमचं बँक अकाउंट, त्यामध्ये बँकेचा काहीही इंटरफेअर होत नाही. त्यामुळे तुमच्या खात्यावरती पैसा हे कधीही कधीही आणि केव्हाही पडू शकतो, पण डीबीटीच्या माध्यमातून. आता महिलांच्या खात्यावरती 1500 आलेत काही महिलांना, काही महिलांना 4500 आलेले आहेत आणि काही महिलांना अजून काहीच आलं नाही. काही महिलांच्या अकाउंटचा प्रॉब्लेम आहे. आपल्याला आज त्याविषयी बोलायचं. मग ताईंनो, आज तुमच्याकरता हा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे आणि खूप तुमच्या संगी एक IMP video असणार आहे. बघा, आता ह्या 3 दिवसामध्ये महिलांना दररोज 35 लाख महिलांना पैसे वाटप होत आहेत. पहिल्या दिवशी 35 लाख झाले, सेकंड दिवशी 35 लाख झाले, आजही होत आहेत, आता पण चालू आहेत. मग काल, आज आणि परवा दिवशी ज्या महिलांना पैसे आलेत ना, त्यांनी खाली कमेंट करा की आम्हाला या तारखेला एवढे पैसे आलेत आमच्या अकाउंटला, अजून आमचे सगळे हप्ते आलेत की अजून आम्हाला अर्धे हप्ते आलेत किंवा आम्हाला किती पैसे पाठीमागचे दिले नाहीत, हे पण खाली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. आता बघा, या लाडक्या बहिणीला खात्यात सहावा हप्ता आला, लगेच चेक करा. आणि या महिलांना सातवा, सहावा किंवा सहाव्या नंतरचा कोणताच हप्ता मिळणार नाही. बघा, ज्या महिलांना आतापर्यंत सहावा हप्ता मिळालाय, पण ज्या महिलांना 5चे हप्ते मिळालेले आहेत त्यांना सहाव्यापासून पुढले अशा कुठल्या महिला आहेत त्या महिलांना हप्ते मिळालेले आहेत ते बघायचं आपल्याला. बघा, ज्या वेळेस दिवाळीच्या अगोदर ज्या महिलांना दिवाळीच्या माध्यमातून जे अग्रिम आहे म्हणजे नोव्हेंबरचे पैसे ही शासनानं तुम्हाला दिवाळीच्या अगोदर दिलेत. का दिलेत? कारण त्यावेळेस निवडणुकीची आचारसंहिता लागू होते आणि आचारसंहिता असल्यानंतर अशा वेळेस महिलांच्या खात्यापर्यंत किंवा महिलापर्यंत हे पैसे पुरवता येत नाहीत, त्यामुळे त्यांनी तुमची सोय ही अगोदर केली होती, ते इलेक्शनच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर. पण त्यावेळेस पासून काय महिलांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत. आता त्यांच्या खात्यावरती एक गोष्ट येते, ते म्हणजे पुढे बघा एक नाव येतंय संजय गांधी योजनेचं. ज्या महिलांना संजय गांधी योजनेचे पैसे येतात अशा महिलांना सहावा हप्ता आला नाही, पहिली गोष्ट. आणि ज्या कोणी महिलांना आला असेल सहावा हप्ता गांधी योजना असताना तरी कमेंट करून सांगा. आणि या महिलांना हप्ता आला नाही आणि काही महिलांच्या या स्टेटसच्या पुढे लिहिलेलं आहे की आतापर्यंत यांना 4500 मिळालेले आहेत, पण याला पुढील हप्त्याकरता ही सदरील महिला अपात्र आहे. आता ह्या महिला अपात्र का होत आहेत, हे अपात्र का झालेत? कारण काय? कारण त्यांनी जो फॉर्म भरलाय त्या फॉर्म मध्ये भरलेल्या काहीतरी चुका त्रुटी आढळलेल्या आहेत, त्यामुळे त्या महिला ह्या अपात्र आहेत. त्यानंतर ज्या महिलांना कुठली योजना चालू पहिल्याची त्या महिला अपात्र आहेत, पण या व्यतिरिक्त कुठल्या महिला अपात्र नाहीत. आता महिला आहे, आता ही योजना महिलांच्या, पण या ठिकाणी लाडक्या भावानं फॉर्म भरलाय. आता ह्या लाडक्या भावाला पैसे कसे मिळणार आहेत? मिळणारच नाहीत. पण असेही काही फ्रॉड भाऊ आहेत, त्या भावांना सुद्धा या योजनेतून वगळलं आहे. काही महिलांनी 3-3 4-4 जागी त्यांनी आधार कार्ड लिंक करून योजनेला फॉर्म भरलाय, अशा सुद्धा महिला वगळलेल्या आहेत. म्हणजे एकूणच ह्या 3 ते 4 प्रकारच्या महिला आहेत, ह्या महिला यातून वगळलेल्या आहेत. आणि आता काही महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. बघा, आमच्याच गावातलं मॅटर होतं एक, एका महिलांच्या खात्यावरती 5ही हप्ते पडले होते, पण तिला माहितीच नाही हप्ते पडलेलं. तिला म्हणायचं की माझं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अकाउंट आहे, म्हणजे पैसे त्या अकाउंटला आले असतील. जाऊन ते बाई अकाउंट चेक करायची, अकाउंट चेक करून यायची, पण त्यामध्ये बॅलन्स काहीच नव्हता. मग तिला बँक मॅनेजरनं सांगितलं तुम्ही कमीत कमी मध्ये 500 रुपये ठेवा. त्या बाईनं मध्ये 500 रुपये भरून ठेवले तरी बाईच्या अकाउंटला पैसे नाहीत. असं व्हिडिओ बघायची, बाई जाऊन चेक करायची, अकाउंटला पैसे काहीच नसायचे नाहीत. मग त्यावेळेस त्यांचं अकाउंट मी चेक केलं, त्याची डीबीटी चेक केली. तुमच्या डीबीटीला, तुमच्या ऑनलाईन बँकिंगमध्ये डीबीटीला तुमचं कुठला आधार कार्ड तुम्ही लिंक केलेला आहे, आधार लिंक, आधार सीडिंग ज्या अकाउंटला आहे ते अकाउंट बघितलं आणि त्यांचं अकाउंट लिंक होतं ते म्हणजे बँक ऑफ इंडियाचं.
त्यांनी खूप पूर्वी एक अकाउंट काढलं होतं, ते अकाउंट त्यांचं लिंक होतं आधार कार्ड, पण त्यांना माहिती नाही. त्यांना एवढं माहिती आहे की आपलं अकाउंट हे या बँकेमध्ये आपला व्यवहार येत होतो, ते तेच बघितले गेले, पण त्यांना बँक ऑफ इंडियाचं माहितीच नव्हतं. शेवटी बँक ऑफ इंडिया दाखवली, त्याचा पासबुक जाऊन एंट्री मारून बघितली, चेक करून बघितलं, त्यांच्या अकाउंटला पैसे आले होते 5 हप्त्याचे. मग बघा, अशा काही महिला आहेत. आणि महत्वाची गोष्ट काय आहे, ज्या महिलांचे जॉईंट अकाउंट आहेत, जॉईंट अकाउंट हे चालणार नाहीत, जॉईंट अकाउंट हे पाठीमागच बंद केलेले आहेत, अशा महिलांचे सुद्धा पैसे थांबलेले आहेत. बाकी कुठल्या महिला नाहीत, फक्त 4 ते 5 प्रकारच्या महिला ज्या आहेत त्यांचे पैसे फक्त थांबवलेले आहेत, पण तेही त्यांना पैसे नक्कीच मिळणार आहेत. फक्त जी पूर्तता करायचं, आधार सीडिंग करून घ्या, बँकला डीबीटी लिंक करून घ्या, काम खल्लास. जे आपले डीबीटी लिंक आपल्या अकाउंटला आहेत त्या अकाउंटला पैसे तुमच्या पडले असतील किंवा पडतील, तुम्हाला आतापर्यंत पैसे पडले नसतील तुमच्या त्या अकाउंटला तुमच्या पैसे हे पडून जातील. फक्त एवढंच गोष्ट होती, बाकी तुम्हाला टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. आणि सर्वांच्या खात्यावरती पैसे येतील. आज बघा, आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत आहे माझा, व्हिडिओ बघण्याच्या अगोदर सुद्धा आता यांना पैसे आले असतील तरी खाली कमेंट करून सांगा जरा आम्हाला बाबा आज सकाळी जस्ट एवढे पैसे मिळाले. ठीक आहे. आणि तुम्हाला परत मी रिमाइंड करतो, एक विमा सखी योजना आलेली आहे केंद्र सरकारची, तुम्हाला 7,000 महिन्याला मानधन आहे. पहिल्या वर्षी 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6,000, तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, ते पण मानधन. आणि तुमचं बोनसही वेगळं आहे. पात्रता काय आहे, अटी काय आहे, योजना काय आहे, तुम्ही त्याविषयी आपला पाठीमागे एक मी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यात तुम्हाला मी सगळी माहिती सांगितलेली आहे की बाबा आता कुठलीही योजना आलेली आहे, योजना कोण काढली, योजना का काढली, त्याचे बोनसेस काय आहेत, त्याचे मानधन काय आहेत, मानधन कसं मिळणार, बोनस तुम्हाला कसं मिळणार, तुम्हाला हे पैसे कसे मिळणार, हे मानधन कधीपर्यंत चालू आहे किंवा ही योजना कधीपर्यंत चालू राहणार आहे, तुम्हाला याविषयी, या योजनेविषयी तुम्हाला सगळी माहिती त्या व्हिडिओतनं मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या. आणि तुम्हाला जर अप्लाय करू वाटत असेल, तुम्हाला पैसे कमवायचे असतील ते पण केंद्र सरकारचे, तुम्ही जाऊन त्यातून पैसे कमवू शकता, आपलं कुटुंब चालवू शकता आणि त्यात तुम्ही फुल टाइम जॉब सुद्धा करून तुम्ही भरपूर पैसे अर्न करू शकता, तुम्ही कमवू शकता. त्यामुळे जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या आणि ऑनलाईन फॉर्म चालू आहे, जाऊन अप्लाय करून घ्या, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण गरजू महिलेपर्यंत, ताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. सर्वांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, राम राम.